उत्तर प्रदेशमधील प्रयागराजमध्ये महाकुंभ सुरू आहे. जगभरातून लाखो भाविकांची गर्दी केली आहे. काही दिवसापूर्वी झारखंडमधून एक प्रेमी युगल प्रयागराजमध्ये आले होते. या दरम्यान प्रियकराने वाटेतच प्रेयसीची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जर तुम्ही A1 marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर चला सविस्तर वृत्त पाहूया. आधी त्याने त्याच्या प्रेयसीला गळा दाबला आणि नंतर चाकूने तिचा गळा चिरून तिची निर्घृण हत्या केली. या घटनेनंतर तो प्रियकर कुंभमेळ्याला गेला आणि स्नान करून घरी परतला. त्याला वाटले होते की कुंभमेळ्यात स्नान केल्यानंतर त्याचे पाप धुवून जाईल. पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झारखंडमधील घाघरा येथील रहिवासी सोनू कुमार त्याची मैत्रीण अनुरिका कुमारीला बाईकवरून महाकुंभला घेऊन जात होता. देहरीमध्ये मुलीला वॉशरूमला जायचे होते. त्यानंतर प्रियकराने एका निर्जन ठिकाणी बाईक पार्क केली आणि प्रेयसीला रस्त्याच्या कडेला असलेल्या झुडपांकडे घेऊन गेला. यानंतर त्याने आपल्या प्रेयसीचा स्कार्फने गळा दाबला आणि चाकूने तिचा गळा चिरला. यानंतर तो महाकुंभला पोहोचला आणि स्नान करून घरी परतला. दुसरीकडे तरुणीच्या कुटुंबियांनी तरुणी अजूनही घरी आली नाही म्हणून तिचा शोध सुरू केला. तेव्हा अनुरिकाच्या आईने बिनसपूर पोलीस ठाण्यात माहिती दिली. यावेळी आईने मुलगी मित्रासोबत कुंभमेळ्याला गेली आहे पण अजून परतली नाही असं सांगितलं. हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचताच सोनूला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले. तिथे चौकशी दरम्यान त्याने सर्व घटनाक्रम सांगून हत्या केल्याचे कबूल केले. आरोपीने सांगितलेली माहिती मिळताच बिहार पोलीस बिशनपूरला पोहोचले आणि आरोपींना सोबत घेतले. दरम्यान मृताचे नातेवाईक मृतदेह आणण्यासाठी देहरीला रवाना झाले आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, अनुरिका आणि सोनू कुमार यांचे दोन वर्षांपासून प्रेमसंबंध होते. अनुरिका सोनूवर लग्नासाठी दबाव आणत होती. सोनूला लग्न करायचे नव्हते. मुलीने गुमला पोलीस स्टेशन आणि बिष्णुपूर पोलीस स्टेशनला लेखी माहिती दिली होती. सोनू कुमारने सांगितले की तो कुरिअर बॉय म्हणून काम करतो. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये तो अनुरिकाचे ऑनलाईन पार्सल डिलिव्हरी करण्यासाठी गेला होता. यावेळी ते एकमेकांना भेटले. यानंतर फोनवरही संभाषण सुरू झाले. यानंतर दोघांचे प्रेमसंबंध सुरू झाले.